नमस्कार मित्रांनो, एक छोटीशी माहिती आहे, ती फार कामाची आणि महत्त्वाची आहे. तर बघा मित्रांनो, हे एक फेरिओचं पॅक आहे. हे याचं जे झाकण असते हे आपण असं ओपन करतो. कोणत्याही पेस्टिसाईडच्या मोठ्या बॉटलचं जे झाकण असते त्याला एक अशी मार्किंग असते. ते बघा, एक टोक असते त्याला. त्या पॉइंटरला आपण झाकण उलटं ठेवून जर असं ठोकलं आणि असं प्रेस करून याला गोल रोटेशनमध्ये फिरवायचं आहे. जर आपण अशा तऱ्हेने याला बऱ्यापैकी फिरवून घेतलं सभोवताल, तर बघा याच्यानेच आपलं जे आहे औषधीचं झाकण मोकळं होऊ शकते. आता बघा, याची जी पॅकिंग आहे ती पूर्णपणे कापल्या गेली आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, अगदी सोप्या रीतीने कोणतं शस्त्र न वापरता आपण त्या झाकणाच्याच मदतीने आपण हे पॅक ओपन करू शकतो. तर अशी होती ही माहिती मित्रांनो. आजपर्यंत एवढे दिवस झाले पण मलासुद्धा माहीत नव्हतं आणि मला वाटलं की तुमच्यापर्यंत ही माहिती नक्की शेअर करावी. तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा मित्रांनो. तर अशा प्रकारे हे एक फायद्याचं काम आहे आणि हे जे पॉइंटर आहे हे खूप महत्त्वाचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो. जय हिंद.